स्ट्रॉबेरी हे पीक सध्या फक्त थंड हवेच्या ठिकाणीच येत असतं परंतु नांदेड जिल्ह्यातील बागडी येथील बालाची उपवार या तरुण शेतकऱ्यानं आपल्या शेतात स्ट्रॉबेरीचं पीक घेऊन उत्पादन घेत एक आगळा वेगळा उपक्रम राबवला आहे माझं नाव बालाजी मारुती पावकुवार रनर बारड नमुदखेड येथील मी एक तरुण युवा शेतकरी आहे मागील तीन वर्षापासून मी स्ट्रॉबेरीची शेती करतो आहे स्ट्रॉबेरी ही जी आहे आपली पूर्णपणे शंभर टक्के सेंद्रिय आहे आपण स्ट्रॉबेरी थेट शेतीच्या बांधा शेताच्या बांधावरून आपली स्ट्रॉबेरी विक्री होते आता सध्याच्याला आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती आता आपल्या शेतासमोर स्ट्रॉ लावून दररोजची तीस किलो स्ट्रॉबेरी ही विक्री करतो आहे मी आता सध्याच्याला आपला स्ट्रॉबेरीचा दर है हा प्रति किलो तीनशे रुपये याप्रमाणे आहे व माझी पूर्ण जी स्ट्रॉबेरी आहे तीस किलो पूर्ण स्ट्रॉबेरी माझी जी तीस किलो आहे ती आत्ता शेताच्या बांधावरून थेट खरेदी होत आहे विक्री होत आहे एकूण याला खर्च किती झाला लावगड कशी प्रमाणात कुठून ह्याचा खर्च जर जर पाहिला तर दहा गुंठ्यासाठी साधारणतः हा याचा खर्च जे आहे ते दीड लाख रुपये येतो तर ह्याला जे आहे आपण सेंद्रिय करत असल्यामुळे आपली स्ट्रॉबेरी जी आहे ती थेट शेतामधून विक्री होते आहे आतापर्यंत उत्पन्न किती झाले एकूण किती होईल अशा अशा आत्तापर्यंत उत्पन्न साधारणतः माझं एक ला एक लाख रुपयाच्या आसपास झालेलं आहे अजून एक पाच लाख रुपयाची मला अपेक्षित उत्पन्न आहे स्ट्रॉबेरीपासून फ्री ही थंड हवेच्या ठिकाणचंच मक्तेदारी आहे असं म्हणतात परंतु ती मक्तेदारी मोडत काढत आपण नांदेड जिल्ह्यामध्ये तीन ते चार वर्षापासून स्ट्रॉबेरी पिकवतो आहे स्ट्रॉबेरी खाण्यासाठी स्ट्रॉबेरीचे हे शरीरासाठी खूप काही फायदे आहेत स्ट्रॉबेरी ही मधुमेह डायबेटीज शुगर ह्या माणसांसाठी सर्वातच फायद्याची असते शेतकऱ्याला काय सांगितलं शेतकऱ्यांनी शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून पाहावे व स्ट्रॉबेरीसाठी एक नवीन स्ट्रॉबेरी इकडे वळावे स्ट्रॉबेरी एक नगदी पीक म्हणून स्ट्रॉबेरी घेण्यासाठी मा शेतकऱ्यांची काहीच हरकत नाही